मोहिते पाटील आणि सोलापूर असं एक समीकरणच आहे. मोहिते पाटील यांनी या जिल्ह्यात आपला दबदबा अजूनही कायम ठेवलाय. राष्ट्रवादीचं ठरलंय, सोलापुरात विधानसभेला मोहिते पाटील पॅटर्नच असणार आहे. मग हा मोहिते पाटील पॅटर्न काय आहे ते आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील घराण्याने आपला करिश्मा पुन्हा एकदा दाखवून दिला. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांचा जवळपास एक लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव केला. शिवाय सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या विजयात हातभार लावला. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यावर आपलं अजूनही वर्चस्व आहे हे मोहिते पाटील यांनी दाखवून दिलं. आता विधानसभेच्या तयारीला मोहिते पाटील लागले आहेत. त्यामुळंच खासदार सुप्रिया सुळे यांनी विधानसभेत मोहिते पाटील यांना फ्री हँड देण्याचे संकेतच दिले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सध्या सोलापूर जिल्ह्यात आहे, त्यावेळी त्या बोलत होत्या. सोलापूर जिल्ह्यातील अनेक जण अजूनही अजित पवारांबरोबर आहेत, पण त्यांना आता घर वापसीचे वेध लागलेत. त्यांनी तशी मोर्चे बांधणीही केली आहे. विधानसभेची उमेदवारी राशपकडून मिळेल की नाही याची चाचपणीही ते करत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात उमेदवारी देताना विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका मोठी असणार आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या तिकिटाच्या मागण्या झाल्या आहेत. मात्र सोलापूर जिल्ह्यात विधानसभेची उमेदवारी देण्यासाठी शरद पवार, जयंत पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील यांचं मार्गदर्शन घेऊनच तिकीट जाहीर करतील असं खासदार सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात आता मोहिते पाटील पॅटर्न दिसून येईल. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी मोहिते पाटलांचा दबदबा होता, तोच मोहिते पाटलांचा दबदबा येत्या निवडणुकीतही पाहायला मिळणार आहे.